जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटतर्फे पहिल्या जाधवर आंतरशालेय क्रीडा स्पर्धा आणि 6व्या जाधवर क्रीडा महोत्सवाचा पारितोषिक वितरण समारंभ पार पडलाय. यामध्ये पहिल्या जाधवर आंतरशालेय क्रीडा स्पर्धेमध्ये प्रियदर्शनी विद्यामंदिर आणि 6व्या जाधवर क्रीडा महोत्सवामध्ये जाधवर इंटरनॅशनल स्कूल आणि ज्युनियर कॉलेज यांनी सर्वाधिक विजय मिळवत फिरता करंडक पटकावलाय. नरे येथील जाधवर इन्स्टिट्यूटच्या सभागृहामध्ये झालेल्या पारितोषिक वितरण समारंभाप्रसंगी सिंहगड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय कुंभार तसेच नरे गावाचे उपसरपंच सुशांत कुटे, सागर भूमकर, शिवराज्य समूहाचे अध्यक्ष भूपेंद्र मोरे, जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधवर, उपाध्यक्ष शार्दूल जाधवर, खजिनदार सुरेखा जाधवर आदी उपस्थित होते. यावेळी आदर्श खेळाडू पुरस्कार कबड्डीपटू स्नेहल शिंदे साखरे आणि आदर्श क्रीडा मार्गदर्शक पुरस्कार राजेंद्र ढमढेरे यांना प्रदान करण्यात आला आहे. मानपत्र, सन्मानचिन्ह, शाल आणि पुणेरी पगडी असं पुरस्काराचं स्वरूप होतं. जाधवर इन्स्टिट्यूटमधील सूरज हत्ती बिरे, रेणुका पांडे, सिद्धिविनायक सावंत, स्वप्नील चिंचोलकर, ज्ञानराज जगताप, विहान सपकाळ, अर्णव सोनलकर तसेच प्रद्युम्न मुरुमकर यांनी विविध क्रीडा प्रकारांमध्ये उत्कृष्ट खेळाडू पारितोषिक पटकावलंय. तसेच संस्थेमधील ज्या विद्यार्थ्यांना बाहेरील स्पर्धांमध्ये यश मिळालं अशांचा विशेष सन्मान विभाग प्रमुखांच्या हस्ते करण्यात आला.
या मंचाकडे पाहिलं की मला अमेरिकेचे फुटबॉल कोच विन्सन लोम्बार्डी यांचं एक अत्यंत फार चांगलं वाक्य मला त्या ठिकाणी आठवतं, "Winners never quit and quitters never win." जिंकणारा कधी बाहेर पडत नाही आणि बाहेर पडणारा कधी जिंकत नाही. आज आपण संपूर्ण वर्षामध्ये जे जे विविध क्रीडाच्या ऍक्टिव्हिटीज जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून त्या ठिकाणी आयोजित नियोजित केलेल्या होत्या, त्याचा सगळ्याचं बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमासाठी म्हणून आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. सर, मला सांगताना आनंद वाटतो की जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून मागच्या 2023च्या नोव्हेंबर महिन्यापासून ते जानेवारी महिना 2024 पर्यंत जवळजवळ 3 महिने वय वर्ष 14 म्हणजे under 14, under 16, under 17, under 19 आणि अंडर ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएटच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत चांगल्या दर्जाच्या सर्वच क्रीडामधल्या वेगवेगळ्या मॅचेसेस आपण त्या ठिकाणी घेतलेल्या होत्या. आणि त्याच्यामध्ये चेस असेल, कबड्डी असेल, खो खो असेल, क्रिकेट असेल, फुटबॉल असेल, बॉक्स क्रिकेट असेल, कॅरम असतील, असे विविध खेळ या विद्यार्थ्यांसाठी आपण त्या ठिकाणी घेतलेले होते. आणि मला सांगताना आनंद वाटतो की जवळजवळ या सगळ्या ऍक्टिव्हिटीज मध्ये म्हणजे जे विद्यार्थी आपल्या ग्रुपमधले आहेत, आपल्या शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेत आहेत ते तर आहेतच, परंतु जे बाहेरचे जे विद्यार्थी आहेत असे सगळे मिळून जवळजवळ 25,000 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी या विविध कॉम्पिटिशन्स मध्ये त्या ठिकाणी सहभाग त्यांचा नोंदवलेला होता.
सर, मला सांगताना आनंद वाटतो की हा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमाला फार मोठ्या प्रमाणावरती अनन्यसाधारण असं महत्व आहे. कारण जर क्रीडाचा जर आपण विचार केला तर मग आपण शाळेमध्ये क्रीडा चालतो, ज्युनियर कॉलेजमध्ये चालतो आणि कॉलेज लेवलला जर आपण विचार केला तर कुठंतरी फक्त इंजिनिअरिंग कॉलेज किंवा BA BCom असे जे पारंपरिक कोर्सेस आहेत याच्यासाठी त्या ठिकाणी घेतला जातो. परंतु आपण अत्यंत जाणीवपूर्वक जे नर्सिंगचे विद्यार्थी आहेत, जे नर्स म्हणून त्या ठिकाणी काम करतात, डॉक्टरचे विद्यार्थी आहेत ज्यांनी मेडिकलचं शिक्षण घेत आहेत, असे ज्या लोकांचा आणि क्रीडाचा त्या ठिकाणी संबंध येत नाही अशा सुद्धा सगळ्या लोकांसाठी आपण क्रीडाचं महोत्सवाचं आयोजन आणि नियोजन जाणीवपूर्वक आपण त्या ठिकाणी केलेलं होतं. या सगळ्या लोकांना क्रीडाचं महत्व, जिम्नॅशियमचं महत्व, आपली हेल्थ is wealth असं त्या ठिकाणी म्हटलं जायचं. आपल्या शरीराचं अत्यंत चांगल्या पद्धतीनं नियोजन कशा पद्धतीने केलं पाहिजे, ते सुदृढ राहण्यासाठी, हेल्दी राहण्यासाठी कशा पद्धतीने प्रयत्न केला पाहिजे याच्यासाठी म्हणून जाणीवपूर्वक हा कार्यक्रम आपण त्या ठिकाणी घेतलेला होता.
त्या शाळेमध्ये स्पोर्ट्स ला महत्व देणं आणि स्पोर्ट्ससाठी काहीतरी असं वेगळं करणं ही डिफरंट गोष्ट आहे आणि दुर्मिळ आहे. एक 40 वर्षापूर्वी माणसं जी जगायची किंवा मुलं जे, मला असं वाटतं की कुठंतरी पालकांनी, आई वडिलांनी कुठंतरी स्लो डाऊन करण्याची गरज आहे. आपल्या मुलांच्यावर अपेक्षांचं किती ओझं टाकायचं याचं कुठंतरी पालकांनी, तिथं पालक नाही आहेत पण तरी सुद्धा मला असं वाटतं की पालकांनी त्याचा विचार करणं गरजेचं आहे. तुम्हाला माझा सगळ्यांना सल्ला आहे, सगळ्यात पहिला इंस्टाग्राम आणि फेसबुक शट डाऊन करा. तुमच्या आयुष्यातनं वजा करा. तुमच्या आयुष्यातल्या नसलेल्या सगळ्या समस्या निर्माण झालेल्या आहेत फेसबुक आणि इंस्टाग्राम. खरं इंस्टाग्राम आणि फेसबुक तुम्ही जर बंद केलं आणि व्हॉट्सॲपवरची अनावश्यक बडबड बंद केली तर तुमच्या आयुष्यातल्या नसलेल्या सगळ्या समस्या नष्ट होऊन जातील.
की इथे बरीच युवा पिढी आहे आणि तुम्ही पुढे जाऊन भारताचे फ्युचर आहात, तर यातनंच कोणी IAS बनेल, कोणी IPS बनेल, कोणी राजकारणात जाईल, कोणी चांगला खेळाडू होईल. तर आपल्यासमोर एखाद्या चांगल्या व्यक्तीची की ती खरंच त्या जर्नीमधनं गेलेली आहे, तिची स्टोरी आपण बघितली तर तेव्हा आपल्याला वाटतं की हां, ही व्यक्ती एवढ्या स्ट्रगलमधनं करू शकते तर मी पण करू शकते. मला एवढं सांगायचं आहे की एकतर कष्टाला पर्याय नाही, शॉर्टकट अजिबात नाही आहे कष्टाला. तुम्ही जर प्रामाणिक कष्ट केलं तर तुम्हाला त्याचे आज, उद्या, परवा कधी ना कधी तुम्हाला त्याचं फळ हे 100% भेटणार. दुसरी गोष्ट आहे कन्सिस्टन्सी. बरेच वेळा काय होतं की आपले बरेच खेळाडू विद्यार्थी थोडं जरी फेल्युअर आलं, अपयश आलं की ते गिव्हअप करतात. तर मला असं वाटतं की तुमच्या आयुष्यात जेवढे जास्त फेल्युअर, तुमचा सक्सेस तेवढा मोठा असणार आहे. आणि तिसरी गोष्ट की सेल्फ कॉन्फिडन्स. तुम्हाला स्वतःवर विश्वास हा ठेवावाच लागेल. तुमचा स्वतःवर विश्वास असेल तर जगातली कुठलीही गोष्ट अशक्य नाहीये.
तर मला बाळांनो तुम्हाला एकच सांगायचं आहे, जर आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल तर शिस्तीशिवाय पर्याय नाहीये.
स्वयंशिस्त तर पाहिजेत. वर्गात जे सांगितलं जातं किंवा आपले जे शिक्षक आहेत त्यांच्याकडून जे सांगितलं जातं, पद्धत कदाचित तुम्हाला आवडणारी नसेल, पण त्या पद्धतीच्या म्हणजे त्या विषयाच्या पाठीमागचा भाव तुम्ही लक्षात घ्या की त्यांना तुम्हाला सांगायचं काय, कुठल्या पद्धतीने सांगितलं जातं ही पद्धत लक्षात घेऊ नका. तो जर भाव तुम्ही लक्षात घेतला तर तुमच्या लक्षात येईल की हे सगळं तुमच्या दृष्टीने गरजेचं आहे.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे.